तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. हे बघा, आज उपवास होता, त्याच्यामुळे खूपच भूक लागली होती. हे बघा, बायकोला सांगितलं काहीतरी खायला कर, ते हे बघा मित्रांनो, बायको करते. काय म्हणते त्याला?
फिंगर चिप्स.
फिंगर चिप्स. हे बघा मित्रांनो, फिंगर चिप्स करतोय आम्ही. हे बघा, असे बटाटे असे कापून घ्यायचे.
शिव इकडे ये, चाल.
बघा, असे कापून घेतल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे गॅस चालू केलेला आहे. आता आता करायचं आहे तेल गरम. पाणी टाकू राहिली काय
हा, कडे पाणी संपलं.
कढईत? मित्रांनो, तेल नसल्यामुळं पाणी टाकून,
हम्म.
हा असं आहे का ते. हे बघा, हे असे बटाटे धुवून घ्यायचे चांगले.
ए, त्याला इकडे बोलव शिवला, तिकडे जाई तो.
हे बघा, वेदिका आत्ता शाळेतून आलेली आहे, तिला पण भूक लागलेली आहे, तिच्यासाठी पण फिंगर चिप्स करतोय आम्ही.
नाही, मी लॉलीपॉप खाते.
पागल.
हम्म, तू काही खाय.
शिवा इकडे ये, चाल. आय पोरा.
लॉलीपॉप.
हे बघा मित्रांनो, थोड्या वेळाने तयार होणार आहेत आहे आपले फिंगर चिप्स.
तळल्यावर आता खाऊ ना, खायचंच आहे.
हे बघा, तेल गरम होत आहे. वेदिका तसेच खातीये, कच्चे कच्चे बटाटे खातीये.
लॉलीपॉप खाते मी.
हे बघा, तेल झालंय गरम. आता याच्यात
लगेच नाही टाकायचं ना, गरम नाही आता, सुकून द्यायचे त्याला दर्शक.
नाही, तेल गरम झाल्यानंतर लगेच बायकोला तेलात टाकायचं.
लगेच तळून घ्यायचं. शिव इकडे ये. वय ये तू, वय त्याच्याकडे पहा बरं.
हे दे शिवाला आण, वय
थांब.
शिव जाईन तिकडं.
अयो गोळा ना, तुम्ही कोणतरी पडन ना, त्यो जाय ना ग तू, रिकाम लागन लुगन त्याला तो.
मी नाही जाणार बाबा.
ए येड्या नको करू त्याला.
ए, सुनबाई आली.
हे बघा, तेल गरम झालेलं आहे मित्रांनो.
पप्पा, मागं पहा ना.
हा आलो, थांब.
सुनबाई आली, लवकर चाला. सुनबाई आली, लवकर चाला.
हा ना, थांब ना जरा, मधीच लावी ती भन भन. हे बघा, हे आता टाकायचे आहेत तेलात गरम. हे बघा, खूप मस्त शिजत आहे ते.
पप्पा शिव, पप्पा शिव.
मस्त तळून घ्यायचं आहे गरम तेलात. खूप छान लागतं मित्रांनो खायला.